27 वर्षाची एक महिला लग्न होऊन 2 वर्ष उलटली होती, पण तिला कधीच मासिक पाळी आली नव्हती. तरीही ती आई होण्याचं स्वप्न पाहत होती. तिची अवस्था ऐकून डॉक्टर सुद्धा चकित झाले, पण न थांबता योग्य उपचार सुरू करण्यात आले. पुढे जे घडलं ते जणू आयुष्य बदलून टाकणारं होतं. आई होण्याची आस या महिलेचं सर्वात मोठं स्वप्न म्हणजे मूल जन्माला घालणं. जरी तिच्या शरीरात मासिक पाळीची प्रक्रिया कधीच सुरू झाली नव्हती, तरी मनात मातृत्वाची प्रचंड इच्छा होती. ही इच्छाशक्ती इतकी तीव्र होती की तिनं उपचार घ्यायचं ठरवलं. डॉक्टरांकडे गेल्यावर तिनं सांगितलं की 12व्या वर्षीही आणि 16व्या वर्षीही किंवा त्यानंतरही तिला पाळी आली नाही. हे ऐकून कोणालाही आश्चर्य वाटावं, पण तिच्या मनातील आई होण्याची ओढ इतकी प्रबळ होती की ती थांबली नाही. लहानपणीचं वास्तव आणखी धक्कादायक होतं. तिच्या पालकांनीही कधी तिला डॉक्टरकडे नेलं नव्हतं. माहितीचा अभाव, भीती आणि समाजाची लाज या कारणांनी हा विषय दाबून ठेवण्यात आला. आईचं आरोग्य मात्र अगदी सामान्य होतं, त्यामुळे मुलीची अवस्था इतकी गंभीर असेल याची कुणाला जाणीव झाली नाही. अनेकदा अशा भीतींमुळे मुलींना योग्य वेळेत वैद्यकीय मदत मिळत नाही आणि पुढचं आयुष्य कठीण होतं. डॉक्टरांनी तिची सविस्तर तपासणी केली. यातून समोर आलं की तिचं अंडाशय अतिशय लहान आणि अकार्यक्षम होते. AMH स्तर केवळ 0.001 इतका कमी होता. जेनेटिक चाचणीत तिचं कॅरिओटाईप 46XX normal महिला असलं तरी फ्रॅगिल एक्स प्री म्युटेशन आढळलं. या स्थितीत स्त्रियांचं अंडाशय लवकर कार्य थांबवतात आणि अंड्यांची निर्मिती होत नाही. त्यामुळं वयानं तरुण असूनही पाळी न येणं आणि प्रजनन क्षमता कमी होणं या समस्या निर्माण होतात. सर्व अहवाल मिळाल्यानंतर डॉक्टरांनी उपचार सुरू केले. पहिले 2 महिने काही बदल झाला नाही, पण तिसऱ्या महिन्यात गर्भाशय प्रौढ आकारात विकसित झाला आणि तिला आयुष्यात पहिल्यांदाच मासिक पाळी आली. मात्र अंड्याचा पर्याय नसल्यामुळे जोडप्याला समुपदेशन देऊन डोनर एग आणि पतीचं वीर्य वापरून IVF प्रक्रियेचा मार्ग स्वीकारला गेला. ही प्रक्रिया कठीण असली तरी ती त्यांच्या स्वप्नांसाठी आवश्यक होती. प्रथम प्रयत्नातच यश मिळालं. भ्रूण व्यवस्थित विकसित होऊन तिच्या गर्भाशयात रोपण करण्यात आले. प्रेग्नेन्सी कन्फर्म झाली आणि 9 महिन्यांनी तिनं एका निरोगी मुलीला जन्म दिला. ज्या स्त्रीला कधी पाळीच आली नव्हती, तिचं आई होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. ही कहाणी केवळ वैद्यकीय प्रगतीचं उदाहरण नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या अंतःकरणात दडलेल्या मातृत्वाच्या शक्तीची आठवण करून देते. आशा आणि चिकाटीनं कितीही कठीण परिस्थितीवर मात करता येतं, हे हिचं आयुष्य सांगून जातं.